मामी.
काय ग?
आवरा ना पटापट, पायला दुखायला माझा.
आवरते ना बाई, तू ठेवलं ना वाडवा करून. एवढी मोठी घोडी झाली पण अजूनही लहान पोरात खेळते. ठेवलं ना वाडवा करून ये.
आता पडले मी पाय घसरून.
चल आता उठ, दवाखान्यात जायचंय आता.
हा.
तू patlu कुठे गेला काय माहिती, त्याला ठेवला असतं घर सांभाळायचं. बरं त्या patluला शोध पहिले, चल.
हो, काय माहिती कुठे गेलाय तो आता.
patlu, ए patlu, patlu कुठे गेला ग?
काय माहिती, आवाज नाही त्याला. patlu.
त्याला घर सांभाळायला ठेवते ना, आपल्याला अर्धा एक तास लागलच ना.
हो, टाइम लागल आपल्याला.
हा patlu कुठे जात राहतो बाई?
दार लावा त्याला शोधा आता कुठे गेलाय तो.
patlu,
patlu.
आपल्याला एक दीड तास लागल, तुला नंबर आहे का काय काय माहिती.
हा, हो, मी पण बघू लागते.
चल चल चल, त्याला ना पहिले आण.
patlu. ओय मामी, इकडं कुठं दिसाय ना होतो, कुठे गेला?
हा काय माहिती बाई, patluला लय त्रास दिलाय, कुठं गेला काय माहिती.
हा ना हो. मामी, नारळाच्या झाडाखाली काय दिसायला?
हा
patlu दिसायला लागलंय ते पण नारळाच्या झाडाखाली.
कुठे?
चला बरं आपण जाऊ पाहू.
चल बरं,
थांबा.
बरं पुढे चल, आपण पाहून येऊ.
काय बापरे, माझा पाय दुखायला.
patlu आहे का कुत्र पित्र काय बसेल का काय काय माहिती.
काय माहिती आता काय होईल काय नाही.
हळूहळू पळू नको, चल.
जवळ गेल्यावर दिसल आपल्याला कोण येईन कोण नाही.
काय माहिती काय आहे आता तिथं.
मग एक तर माझा पाय दुखायलाय.
अगं पण मग घरी पाहिजे ना कोणी, आपण दोघी निघून जाऊ.
हा ना, मग तेच ना.
एक तर माऊली आणि त्याचे पप्पा फिरायला जायले, घरी कोणीच नाही.
हा patluच आहे मामी, patluच आहे.
patlu आहे तिथं काय करू राहिलाय तू?
हो काय माहिती झोपला वाटतंय सावलीला.
घर नाही का त्याला झोपायला? तिकडे जाऊन झोपलाय.
बघा बघा, झोपेल झोपेल.
एक तर तू ठेवलं बाई वाडा करून, कामाधंद्याचा टाइम.
मग आता काय करू, पाय दुखायला माझा.
मस्त झोपा काढून राहिला आता इथं नारळाच्या झाडाखाली.
बघा बघा काय झोपला.
हया गार गार सावलीला मस्त झोपा काढून राहिला हा patlu.
patlu,
I patlu, आम्ही तुला सारा गाव धुंडाळून काढलं आणि तू इकडे येऊन झोपलाय का रे?
ए patlu,
I हलव ग त्याला, patluला उठ.
patlu, ए patlu, patlu, होय हाय, काय करतोय patlu?
patlu, आय काय बिंदा झोपलाय? patlu उठ.
ए patlu, patlu,
patlu, काय झालं रे तुला? उठ ना.
ए
बाई बिंदा झोपलाय हा. काय काय झालं याला?
मला उठवायचं कसं? एक तर पाणी पण नाही आहे इथं.
पण हा एवढं बिंदा झोपला कसं काय
काय माहित आता तो उठल तर सांगल ना आपल्याला.
आता?
आता हा उठत बी नाही.
त्या तिड पाटाला पाणी पाणी घे, चल पाणी त्याच्यावर पाणी शिपड, थोडस पाणी घे, घे पाणी घे, पाणी पाणी पाटाचं पाणी चालू घे, थोडस पाणी शिपड त्याच्यावर.
patlu उठ, उठ रे, ए उठ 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 उठ.
patlu उठ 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 उठ.
patlu, काय झालं रे?
काय झालं रे?
ए काय झालं बोल ना.
हाय काय झालं
patlu, हाय बोल ना, काय झालं?
patlu? बोल ना,
हं? इथं काय झालं पायाला?
काय झालं गो त्याच्या पायाला? काय झालं?
काय माहिती.
उंदीर चावला. काय? उंदीर चावला. उंदीर चावला? तू काय करायला आला का इकडं? उंदीर चावला?
मी ना मला नारळ पाणी पिऊशी झालं म्हणून मी नारळाची टमाटर नारळ पाणी प्यायला आलो होतो.
हं. आई रे राम, कुठून नारळ पाणी आलं दिसू राहिले.
त्याला एवढं एवढं नारळातलं पाणी प्यायचं.
अरे, एवढं एवढं नारळातलं पाणी प्यायला आला होता का patlu? उठ बरं, उठ उठ बरं. तू काय झालंय तुला? मला दाखव. उंदीर चावला?
कुठं
खोटं बोलत आहे. कुठे दाखव.
कुठं चावला? इथं चावला.
अरे हा गो, बरं उठ, चाव दे, चल. आता न विचारता ना इकडे यायचं नाही बघ, सांगत तुला. हा, अन चल आता आम्हाला आहे ना दवाखान्यात जायचंय. याला ना थोडं औषध लाव.
हा, थोडं औषध लावतो, चल.
चल.